मित्रांनो, आपण नवीन आपल्या ब्लॉगमध्ये आलेलो आहो आणि आपण हर एक गावी जाऊन हर एक वेगवेगळे मंदिर दाखवणार आहोत आणि हा पहिला ब्लॉग आहे आपला. तर आपण आज रुईमध्ये आलेलो आहो. हे वाशिम जिल्ह्यात येते आणि मंगरूळ तालुक्यात येते. वनोजाच्या बाजूला फेटरा गाव आहे, त्याच्या बाजूला जंगलातून येऊन आपण हे रुई गाव येते. इथे एक हनुमानजीचं मंदिर आहे, जसे आपण बघू शकता. हे दगडामध्ये कोरलेलं आहे हनुमान मंदिर. आहे मूर्ती. आता हे जंगल फारच दाट आहे. हे वाशिम जिल्ह्यात येत आहे. बघू शकता, इथे नदी आहे आणि पूल आहे समोर. पुढे अजून एक गाव आहे. तर हे इथे बाजूला रुई नावाचं गाव एक आहे आणि ते बी जंगलात आहे आणि हे वाशिममध्ये येते. इथे मंदिराच्या बाजूला महादेवाच्या मूर्त्या आहेत. असे दृश्य आहे, फारच ते सुंदर आहे. आणि इथे बाजूला नदी बी आहे, ती दाखवतोच तुम्हाला. हे बघा, हे बघा नदी. बघू शकता, चारच घर आहेत या गावाला. तर मित्रांनो, आपण मंदिराच्या समोर आलेलो आहोत आणि इथे नदी आहे.
आता मांगलच्या कॅमेरा दाखवतो तुम्हाला. आणि हे पावसाळ्यात खूप वाहत जाते, याच्यावरती पाणी जाते या पुलाच्या वरती. आणि हे काटेपूर्ण आहे नदी. ची माहिती घेतलेली आहे, तिथे मंदिर मारुतीचं पाहिलेलं आहे. आता आपण असंच दुसऱ्या ब्लॉकमध्ये धानोऱ्याची बी माहिती देऊ आणि सर्व महाराष्ट्रात जाऊन आपण पुढे चालून ब्लॉग बनवू आणि हर एक मंदिरं दाखवू. अशाच माहितीसाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि लाईक करा. जय श्रीराम.